आली बघा, आली शाळेत ना आली. आता तन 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 करतच बसल लगी.
ऐ गो बाई.
दररोज तुम्हाला काय करायचं का खायला? खा आता तुकडा केलं ते रच्च कालवण हाय केलं, बटन आणलेलं ही. आणि त्यात कांद्याची पात आहे. कांद्याची पात तर एवढी आवडती का नाही मापाच्या बाहेर. आदळू नका, तुला सांगतीय, तशी बघू नको. आलं की तुझं चालूच होतंय का लगे?
मग तुला करायचं नाही काय?
काय करायला पाहिजे
आ, दुसरं काय करा ना, दररोज तीस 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 तीस.
दररोज तीस तीस म्हणजे?
दररोज ती कांद्याची पात, नाही तर ती बटाट, नाही तर ती कांदा कसला करती काय, ती वाटाण्याचीच भाजी करती. तुला माहिती आहे ना मला वाटाणा आवडत नाही.
मग काय तुला पाची पकवान देऊ काय दररोज करून सारखं?
हा खरी बोलली बघ ही, हा.
येत ना जात नाही करायला, पण नुसतं बोलायला सांगाव टाळा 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 टाळा.
आ जेवढं पाहिजे तेवढं येतं. बाद झालं चिकनची भाजी येते तेवढं, बाकीचं काय आहे ना का तिकडे बसू दे बोंबलत.
हा बसू तिकडं बोंबलत. मला दाखवते बघा मी काय काय केलंय खायला आता. बघा ह्याच्यात कांद्याची पात केली आहे बघा, ह्याच्यात तुकडं केलं ते या भाकरी लई शिल्लक राहिल्या होत्या, म्हणलं तुकडं केलं तर उडत या. इथं रच्च्या कोंबड्याचा रस्सा आहे, इकडं कालवण केलंय. आणि अजून काय पाहिजे सांगा, तुम्हीच सांगा आता.
ह्यातलं मला दोनच गोष्टी आवडते त्या.
कुठल्या आवडते त्या? नखरं करायचं उगाच काय तर न. हा हे कला फॅन चालू कर, उठ लवकर.
उकडतंय माणसाला कूलर आणायचं कळत नाही का मग तुम्हाला?
होय जा की, इथं कामाला गेल्यावर कळतंय की कूलर आणायचा का कसं होतंय ती.
मी का जाऊ का मला पप्पा जाते ते बस झालं.
जाय की कामाला, आठ दिवस जा, तुझ्या पैशात कूलर येतोय मग.
अ, का माझा अभ्यास सोडून मी का जाऊ?
का
अ, राहू दे.
तर तनुजाला आता नववीची परीक्षा तिची झाली आहे बघा, तिनं गेली आहे दहावीला आणि तिचं आहे तर शाळेचा तास चालू, त्याच्यामुळं सकाळ सकाळ तिला लवकर जावं लागतंय शाळेत.
मग काय आहे?
तरी सकाळी एक मॅगीचा पुडा खाऊन गेली होती.
मग काय आहे? मग ते खाल्लं म्हणून का पोट भरलं असं नाही की होत.
आता पोट भरलं नाही का मग तुझं?
अ, कुठं भरलंय तो?
मग संपलं का सकाळचं खाल्लेलं?
मग इतक्या हुदळ्या मारल्यावर थोडं नकोय खेळायला तरी.
म्हणूनच म्हणलं आता ह्या वेळेस काय मामाची मामाकडनं काय आता नाही, सुट्टी नाही,
मग कुठं जायचं? जाऊया की तिकडं.
कुठं जायचं आता? तुलाच पेपरच आहे, तास चालू तर कुठं जाती आता?
तिकडं जाऊ, जाऊ तिकडं, आपण पोहायला जाऊ कुठं तरी. जाऊ दे तिकडं, जाऊ दे तिकडं.
हा आता शाळेचं बघा झाली की इतक्या दिवस सुट्ट्या केल्या की गेली की मामाच्या गावाला हे,
आ पण तसं नसतंय ना, दोन दिवस तर जायचं असतं.
मग जा शाळा सोडून मग.
अ, शाळा सुटल्यावर जायचं असतं, काय त्याला विषय असं म्हणायचं नाही.
हा चला घ्या,
आता वेळापर्यंत मामाचं गाव असतं तर मी दररोज गेली असती, जाऊन येऊन केलं असतं.
हम्म घ्या घे, चल काय घ्यायचं ते घे पटकीन लवकर उरक.
पण मी काय घेऊ
मला पण मी पण जेवली ना अजून, मला भुका लागली ते आता.
का तुझं काय म- काय पप्पा काय जेवण जेवण म्हणतो ना
आज पप्पा संग जेवलीच नाही सकाळी मी.
का बंद गेली आहे
कशाला भांडणं करते का लाड येतोय उगं जेवढं भांडणं करायला.
म्हणूनच बोल्या मी.
आता बघा कसं पीस पीस काढून घेला.
हा ही बोलली बघ.
मला ना ती भुसनाळा पैसा आवडत नाही तसलं.
हा तरी वाटलंच.
मला आपलं मस्तपैकी चाललंय.
काय देऊ, चपाती देऊ का?
चपाती दे, भाकरी दे, काही पण दे, पण दे आता.
मला पण दे, मला नाही काय जेवायचं.
तू ताट दिलंच त्यात ना मला. दे तू ताट दे.
तिकडं चपात्या केले ते आणि अजून म्हणती या दररोज दररोज तीच नको खायला.
आ
अवघड आहे का नाही सांगा बरं हिचं.
लय अवघड आहे.
हा तर चला या जेवायला. मस्त असं मी तुकडं केलं ते दुपारचं गरम गरम केलं ते, तुमच्या यायच्या आधीच गरम गरम तुकडं केलं ते मी. आता आम्ही जेवण करतो आता. ह्याच्या शेंगदाणा हे टाकले ते मी, वाटाण टाकाय पाहिजे होतं.
आगी छी.
दररोज मला म्हणते तर बाप म्हणते तर कसं काम करना काम करना म्हणून आज सकाळ सकाळ पिशव्या शिवायला घेतल्या.
हम्म.
आणि बाकीचं आता म्हणलं जेवण करावं. आज खरंच लय उशीर केला मी पण जेवायला. तर या जेवायला बारा वाजते की मला माझं सकाळचं साडेआठला जेवण असतं माहिती ना.
बारा वाजले आता. हो हो, कामात जात नाही म्हणून.
कामाला नाही टायमिंगच आहे. आपण परत एकदा ना सकाळी खाल्लं मी संध्याकाळी जेवण करतो माहिती ना.
माझं तसं नसतं, दिवसातनं दहा बारा तर जेवण होतच असेल माझं, सारखं थोडं थोडं थोडं.
हां तर उन्हाळा लय लागलाय, वाढलाय, कडक कडक ऊन पडतंय नुसतं.
देवा.
पत्र्यात पाणी सुद्धा गरम होतंय, जारचं पाणी सुद्धा गरम होतंय आणलेलं.
हम्म
हिनं केली मिठी चालू खायला. आम्हाला काय कोण खा म्हणून ना करना.
हम्म मंगन मी खातच नाही तर.
कोण तू म्हणली का खा मला जेवण कर म्हणली का?
आता तू घेतलाय ताटात, तुझा तुझा व्हिडिओ चालू आहे, मग तुला आता कसं खा म्हणायचं?
मग
कुठल्या हाताने जेवण का?
पीस पीस काढून घेतलं तेवढं त्यातलं. आम्ही काय पाणी खायचं काय?
हम्म खवा पाणी दुसरं आणू आपण, नाही तर उद्या उद्या आण उद्या.
यार तेवढंच आहे तुला आणायचं, सारखं सारखं खायचं, सारखं आणायचंच तुला सुस्त.
मग हम्म
घेते तुकडं घेतलं आता. तर ह्यात रसा टाकी मला,
बोकडाचा टाकू का कोंबडीचा टाकू?
जे आणलेलं ते टाक. बस बस मस्त असा रात्रीचा कोंबड्याचा रसा आणि तुकड.
कोंबड्याचा.
आता घेतो खाऊन आम्ही. आता राहिलेलं अजून काम करायचं राहिलं या.
मी काय करणार नाही, पहिलं सांगितलं आता.
बघते की कसं काय करणार. सकाळचं धुणं भांडी मलाच तर लागतंय की.
हा, त्याच्या व्यतिरिक्त काम सांग असं म्हणायचं होतं मला.
संध्याकाळी जेवाय कुठे जासाल मग?
हॉटेलला
बापाला दहा हजार पगार आहे का दररोज?
पप्पाकडे थोडी पैसे मागायचं बट आहे.
होय
तुम्ही नका येऊ, आम्ही दोघं जातो.
जावा सुस्तय तुला घरी बसून.
बिर्याणी घालू जा ना, बिर्याणी
ते हिरभर तळावं लागतंय त्याला उन्हात, माहिती का
टोपी घालून करतो ती.
तुम्हाला? काय काय नाट आहे तुला?
हम्म हम्म
उचलली लावली जीप टाळायला म्हणली म्हणून.
हा, तेच काम आहे असं वाटतं की तुला?
आ पड मग.
ती इरबळ लेकरू माझं काम करतोय, तुला काय आपलं.
मग काय असं म्हणणं आहे का तुझं? मी पण कामाला जाऊ दररोज.
जाई मग.
अरे राहू दे की, ह्या वयात अभ्यास करायचा असतो, कामाला नसतं जायचं लेकरांनी.
हं.
गुन्हा हे कामाला जायचं नाही, विशेषतः पोरीनं.
मी सांगते मग, अठरा वर्ष झालं जेवण करायचं नाही. टाळा बोलू नको, जेवण कर आता. उगं डोकं खाऊ नको माझं उन्हात तानाचं.
आ तूच काय नाही, मी खाती.
मी कालू चालू केलं या. जेव आता, लय म बोलू नको याच्यात. तापमान जास्त आहे. वर बघू नको, खाली बघून खा. त्यात टाकलं त्या मिरच्या म्या चिरून.
असं चालतंय.
हा.
चालतंय.
चला.
तुकड्याला मीठच ना.
हाय हाय, मीठ मीठ आहे काय? शेंगदाणा भरपूर टाकले तर या मीठ टाकलंय.
मीठ नाही त्यात.
हाय, टाकलंय, एक चमचा मीठ टाकलंय म्या.
मग मीठच लागा नाही मग.
लय शानी आहे. खावर ना टाकून.
मीठ घे तुला.
लय मीठ खायचं नसतं या. मिठाची बरणी मला माहिती नाही.
तुला सुटते का मीठ म्हणून?
मला माहिती नाही मिठाची बरणी कुठं आहे ती.
राहू दे मग.
घेऊ उठून हातानं.
राहू दे, नाही मला खायचं मीठ आता.
चला. घ्या जेवून आता, मी पण घेते जेवून आता. चला, टाटा, बाय बाय.